वर्ल्डमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दाल खिचडी. दाल खिचडीसाठी आपण दाल एक साईडला बॉईलसाठी ठेवून दिलेली आहे. त्यानंतर आपण बासमती राईस तयार करून घेतले आहे. आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे हळद, जिरं, राई, कढीपत्ता, हिंग, लसूण, तडक्याची मिरची आणि कोथिंबीर. आता आपण रेसिपीला सुरुवात आपली आपण पाहू शकता. आता आपण पाहू शकता आपली डाळ जी आपण बॉईलसाठी टाकली ती बॉईल झालेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार थोडं मीठ घालणार आहोत. आता आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता आपलं मीठ घालून झालेलं आहे. जे बासमती राईस आपण बॉईल केलेला आहे तो घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत. राईस मिक्स करून घेणार आहोत. आता आपण एक साईडला तडक्याची तयारी केलेली आहे. आता आपलं ऑइल गरम होत आहे, त्यामध्ये आपण लसूण, तडक्याची मिरची आपण घेतली ती घालणार आहोत. पत्ता, जिरं, राई, हिंग आणि हळद. आता आपला तडका तयार होत आहे. आता आपण पाहू शकता, आता आपण जी दाल खिचडी बनवली त्याच्यामध्ये आपण तडका मारायचा आहे. आता आपण तडका दिला, आता मिक्स करून घेणार आहोत. आपण गॅसची फ्लेम कमी करून ठेवणार आहोत. आता पाहू शकता आपली दाल खिचडी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.